मित्रांनो, बीबी मराठीच्या आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे कॅप्टन्सीचं कार्य काय काय होणार आहे. या कॅप्टन्सीच्या कार्यामध्ये या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा, घरामध्ये नाही काय गार्डन एरियामध्ये एक अनोखा टास्क आणलेला आहे बिग बॉसनं आणि या टास्कमध्ये सगळे सदस्य नायक आहेत तर मस्तपैकी डान्स करणार आहेत ढगाला लागली कड पाणी ठेमठेम गड या सॉन्गवर. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये बिग बॉस नायक आहे सगळ्या सदस्याला संधी देणार आहेत की ते शावर खाली येऊन मस्तपैकी या सॉन्गवर डान्स करणार आहेत. सहज मित्रांनो, घरामध्ये नाही काय ज्याचे डान्स झालं ते इथं बजर दाबून आजच्या एपिसोडमध्ये बजरचे यानी की कॅप्टन्सीचं हे कार्य असणार आहे. आता घरामध्ये काय हे कार्यामध्ये असणार आहे ते तर आपल्याला माहीत नाही आहे, कार्यामध्ये असेल होणार काय. मात्र मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही का आम्हाला खतरनाक इथं डान्स बघायला मिळणार आहे सगळ्या सदस्याचा. इथं आर्या, अभिजीत आणि मित्रांनो अरबाज, निकीचा सुद्धा डान्स बघणार आहे रोमॅन्टिक आणि सूरजचा पण. तर आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला घरामध्ये कॅप्टन्सीचं कार्य बघायला मिळणार आहे. आता बघूत मित्रांनो काय सूरज, जान्हवी, अंकिता यांच्यामध्ये कोण कॅप्टन बनणार आहे. तर आजचा एपिसोड मित्रांनो आम्हाला फार छान नजर आली. आजचा हे टास्क आहे ना लई आम्हाला मनोरंजन दिसणार आहे या टास्कमध्ये. तुमच्या याच्यावर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. कोण बनणार आहे घरचा नवीन कॅप्टन ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा.